स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजचा हा जो gr आहे तो असणार आहे राज्यातील सर्व शाळांसाठी, कारण आता शाळांना GEO tagging करणं हे खूप महत्त्वाचं आहे, अशा प्रकारचा gr आलेला आहे. तर GEO tagging कशा प्रकारे करायची याची संपूर्ण प्रोसेस जी आहे ती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि हा जो gr आलेला आहे त्याविषयीची देखील संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर या जी आरची माहिती जर आपल्याला आवडली तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन जी आरच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर येथे तुम्ही सुरुवातीला जी आरमध्ये हा विषय पाहू शकता. हा विषय आहे राज्यातील सर्व शाळांचे GEO tagging करण्याबाबत, अशा काही प्रकारचा विषय असणार आहे आणि दिनांक तुम्ही पाहू शकता तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजेच आज हा gr जो आहे तो आलेला आहे. तर तुम्ही सुरुवातीला पाहू शकता प्रस्तावना. तर GEO tagging करण्याबाबत शासन परिपत्रक कशा प्रकारचं आलेलं आहे याविषयीची माहिती आता आपण येथे पाहणार आहोत. तर Maharashtra remote sensing application centre या संस्थेने शालेय शिक्षण विभागामार्फत सर्व प्रकारच्या शाळांचे भौतिक ठिकाण छायाचित्रांसह टॅग करून भौगोलिक तंत्रज्ञानाद्वारे सर्व माहिती एकत्रित करण्याकरिता मोबाईल ॲप जे आहे ते लॉन्च केलेलं आहे आणि तुम्हाला ज्याच्याहून GEO tagging करायचे आहे त्या ॲपचं नाव असणार आहे महास्कूल जी I S हे ॲप. ह्या ॲप हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून तुम्ही याच्याहूनच तुमच्या शाळेची GEO tagging जी आहे ती करू शकता. खूप सोपी प्रोसेस आहे. आता ती काय प्रोसेस आहे आपण आता त्याविषयीची माहिती येथे पाहूयात. तर येथे तुम्ही पाहू शकता खाली हे ॲप कशा प्रकारे वापरायचं याविषयीची माहिती दिलेली आहे. सुरुवातीस दोन नंबरचा मुद्दा आपण येथे पाहू शकतो. तर हे ॲप जे आहे ते शाळेतील जे मुख्याध्यापक असणार आहेत त्यांना वापरायचं आहे. तर त्यांना ते कसं वापरायचं आहे, तर सदर ॲपमध्ये शाळांना त्यांचा युडायस कोड, जो शाळेचा युडायस कोड असतो तो युडायस कोड किंवा युडायस प्लस मधील संबंधित शाळांच्या मुख्याध्यापक यांनी नोंदवलेला मोबाईल क्रमांक, तुमच्या शाळेचा युडायस कोड किंवा तुमच्या शाळेतील जे मुख्याध्यापक आहे त्यांनी युडायस प्लस या प्रणालीवर नोंदवलेला त्यांचा मोबाईल क्रमांक जो आहे तो टाकून त्यांना लॉग इन जे आहे ते करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. आता लॉग इन केल्यानंतर त्यानंतर शाळेची युडायस प्लसमध्ये भरलेली माहिती या ॲपमध्ये दिसेल. म्हणजेच मुख्याध्यापकांनी ज्या युडायस प्लस या प्रणालीवर शाळेची पूर्ण माहिती भरलेली असेल ती माहिती तुम्हाला पाहायला जी आहे ती ॲपमध्ये मिळेल. त्यानंतर शाळेचे जी I S location म्हणजे शाळेचं जे लोकेशन आहे ते ट्रॅक केलं जाईल. त्याच्यानंतर कॅप्चर करून शाळेचे नाव, शाळेची संपूर्ण इमारत, किचन शेड, त्याच्यानंतर मुलांचे व मुलींचे स्वच्छतागृह सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुरक्षा असे एकूण पाच फोटो समाविष्ट करून शाळांना माहिती भरावायची आहे. तर या ॲपमध्ये तुम्ही लॉग इन केल्याच्यानंतर तुमची जेव्हा सर्व शाळेची माहिती दिसेल त्याच्यानंतर जे शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांना काय करायचं आहे की जे शाळेचं नाव आहे, त्याच्यानंतर शाळेची संपूर्ण इमारत आहे, त्याच्यानंतर शाळेचं किचन शेड आहे, त्याच्यानंतर मुलाचे व मुलीचे स्वच्छतागृह सुविधा असेल, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, असे एकूण पाच फोटो जे आहेत ते तुम्हाला त्या ॲपवरती अपलोड करायचे आहेत. तर आता ते अपलोड करताना तुम्हाला कशी काळजी घ्यायची आहे, तर तुम्हाला अपलोड करताना म्हणजे सदर माहिती ॲपवर भरताना संबंधित मुख्याध्यापक यांनी शाळेच्या आवारात उपस्थित राहून फोटो माहिती अद्ययावत करायची खबरदारी घेण्यात यावी. म्हणजे जे मुख्याध्यापक आहेत त्यांना सदर शाळेच्या आवारात उपस्थित राहून ही जी फोटो आहे आणि ह्या ज्या माहिती आहेत ती अद्ययावत करण्याची खबरदारी यांची जबाबदारी जी आहे ती मुख्याध्यापकाकडे राहील. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या ॲपवर तुम्हाला माहिती अपलोड करण्याची शेवटची तारीख जी आहे ती असणार आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पूर्वी जे सर्व शाळेतील मुख्याध्यापक आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती की तीस एप्रिल प दोन हजार पंचवीस पूर्वी त्यांनी ही सर्व माहिती, पाच फोटो असतील किंवा बाकीची जी माहिती असेल ती या ॲपवर तुम्हाला अपलोड करायची आहे, या ॲपवर भरायची आहे. तर अशा काही प्रकारच्या सूचना, अशा काही प्रकारचं शासन परिपत्रक ज्या राज्यातील सर्व शाळा आहेत त्यांच्यासाठी व जे राज्यातील शाळेतील मुख्याध्यापक आहेत त्यांच्यासाठी आलेली आहे. तर ही माहिती होती शाळेतील GEO tagging करण्याबाबतची.